नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पी.एम.श्री शाळा मुळेखंड उरण शाळेला माननीय डॉक्टर इनामदार साहेब प्राचार्य डाएट यांची सदिच्छा भेट. आज बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी पी.एम.श्री राजीप शाळा मुळेखंड या शाळेला डाएट पनवेलचे प्राचार्य माननीय डॉक्टर इनामदार साहेब तसेच ज्येष्ठ अधिव्याख्याते माननीय श्री कामशेट्टी सर तसेच अधिव्याख्याते माननीय श्री तुपे सर तसेच विशेष साधन व्यक्ती पंचायत समिती उरण आणि श्री मुकेश महाजन सर यांच्या पथकाने सदिच्छा भेट दिली. शाळेच्या परिसरात भेट देऊन समाधान व्यक्त केले. परसबागेचे कौतुक करून दगडावर देखील आपण हिरवळ करू शकतो याचा प्रत्यक्ष अनुभव या शाळेत मिळाला असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी होऊन चर्चा केली. हितगुज साधत प्रश्नोत्तरे विचारले. मुलांनीही उत्तम प्रतिसाद दिला. शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमांची पाहणी करून त्याचे देखील कौतुक केले. शाळेची रंगरंगोटी सुरू असल्याने बरेचसे विद्यार्थी शालेय परिसरात आपापल्या कृतींमध्ये गटनिहाय सहभागी झाले होते. त्या सर्व गटांची पाहणी करून विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध नाविन्यपूर्ण प्रयोगाची पाहणी करून कार्यकारण भाव व वैज्ञानिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. संपूर्ण शाळेमधील सुरू असलेल्या विविध कामांविषयी समाधान व्यक्त केले. नंतर सर्व शिक्षकांशी हितगुज साधत शाळेतील सुरू असलेल्या उपक्रमांविषयी सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. तत्पूर्वी शाळेचे मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर सर यांच्या हस्ते माननीय डॉक्टर इनामदार साहेब प्राचार्य डाएट पनवेल यांचे गुलाबपुष्प शाल देऊन स्वागत करण्यात आले. तसेच श्री कामशेट्टी सर, माननीय श्री तुपे सर, माननीय श्री महाजन सर यांचे देखील स्वागत करण्यात आले. सन्माननीय कामशेट्टी सर यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांबाबत सखोल मार्गदर्शन केले. शिक्षकांनी तयार केलेल्या शैक्षणिक साहित्याबाबत सर्व शिक्षक होतकरू व शाळेसाठी घेत असलेल्या मेहनतीबाबत अभिनंदन केले. माननीय श्री डॉक्टर इनामदार साहेब यांनी शिक्षकांनी 95% विद्यार्थी परप्रांतीय असून देखील या शाळेवर विद्यार्थ्यांमध्ये आपली मातृभाषा तसेच त्यांची भाषा यांचा समन्वय साधून कार्य करत आहेत, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे अभिनंदन केले. शाळा विविध NGOकडून काम करून घेत असल्याबाबत समाधान व्यक्त केले. तसेच PM Shri अंतर्गत शाळेने वैशिष्ट्यपूर्ण परसबाग बनवल्याबद्दल तसेच विशेष कौतुक केले. शेवटी शाळेत रोज येणाऱ्या व निरोगी असणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. शाळेने तालुकास्तरीय पाककला स्मृती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल श्रीमती जयवंती ठाकूर आई यांचे देखील गुलाब पुष्प देऊन अभिनंदन केले. एकंदरीत शाळेचा चढता आलेख पाहून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन उपक्रम शिक्षक श्री संजय होळकर सर यांनी केले.
त्याच्या खाली 23.5ला बरं, आणि 90 अंशाला
दक्षिण ध्रुव.
दक्षिण ध्रुव. मग ते उत्तरेला उत्तर दिशा जे दाखवतात त्या नकाशावर, तर त्याच्यामध्ये नेहमी उत्तर दिशेचं जे चिन्ह असतं ते उत्तरेलाच का दाखवतात?
एकावर आणखी तीन तुम्ही चेंडू काढले तर थ्री चालते. आम्ही चेंडू बोलतो.
ते आपण बाण चेंज केलं तर
आमचे चेंडू आहेत.
ते विचारा मॅडमना विचारून घ्या. आता तिला चेंडू माहिती दिलेली आहे, त्या पाठ्यपुस्तकात पण आहे, त्यामध्ये विचारा. बरं.